विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे युवा संचालक पंकज वामन यांचं दुर्दैवी निधन झालं. या ठिकाणी त्यांच्या दशक्रियेच्या नियोजनाचं कामकाज सुरू आहे, आपण पाठीमागं पाहतोय. त्या ठिकाणी जे सी बीनं जे लेवल करण्याचं काम चालू आहे त्या ठिकाणी वाहन पार्किंगची व्यवस्था केली जाणार आहे. बल्लाळवाडी गावामध्ये बाहेरून आलेले हे कुटुंब आज प्रत्येकाच्या गळ्यातील ताईत बनलेलं आहे. पंकज हा युवा कार्यकर्ता सतत शेतामध्ये काम करणं, मी माझं काम, आणि त्यांचे मोठे बंधू कांद्याचा व्यापार करतात. अतिशय मितभाषी, विशेष म्हणजे विघ्नहर कारखान्याला त्यांनी पाच हजार मेट्रिक टन ऊस पुरवला. विघ्नहरच्या प्रत्येक वर्षी त्यांनी पहिलं बक्षीस मिळवलेलं आहे. विघ्नहर कारखान्याला कारखान्याची गाळप क्षमता आता वाढवली जाणार आहे. एक दिवसाचं क्रशिंग माझ्या एकट्याच्या ऊसापासून व्हावं असा त्यांचा ध्यास होता, प्रयत्न होता. काळाने त्यांच्यावर घाला घातला. आज दुर्दैवाने त्यांचं निधन झालेलं आहे. आठ तारखेला त्यांची दशक्रिया बल्लाळवाडी या ठिकाणी होणार आहे. संपूर्ण गाव या नियोजनाला लागलेलं आहे. आपल्यासोबत एक युवा सहकारी आहेत, इतर काही मंडळी आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, इथं सुधीर महाराज आहेत. ही सगळी मंडळी हे आपल्या कुटुंबातलं, आपल्या घरातलं काम समजून प्रत्येकजण काम करतोय. दशक्रियेच्या दिवशी पाऊस येण्याची शक्यता गृहीत धरून या ठिकाणी मोठ्या प्रमाणाचं मांडव केलं जाणार आहे, त्याच्यावर पत्रे टाकले जाणार आहेत. सरकटे महाराजांचं प्रवचन आहे. दोन्ही भावांचं काम चांगलं असल्यामुळे हजारो लोक दशक्रियेला इथं येणार आहेत. कशा प्रकारचं नियोजन केलं जातं आहे आणि सकाळी दशक्रिया किती वाजता होणार आहे, इथं पार्किंगची काय व्यवस्था केली जाणार आहे, आपण जरा जाणून घेऊया. महाराज, घटना अतिशय दुर्दैवी आहे, असं संकट कोणावर पण येऊ नये.
नमस्कार साहेब.
आता दशक्रिया परवा होते, कशा प्रकारचं नियोजन आहे?
साहेब, कैलासवासी पंकज शिवाजी वामन आमचे दादा, आजचा नववा दिवस ते आपल्यातून गेले. त्यांच्या दसक्रियाविधी आठ सहा दोन हजार पंचवीस रोजी वार रविवारी सकाळी साडेसात वाजता ब आदर्श गाव बल्लाळवाडी ह्या गाव तळ्यावर होणार आहे. तर त्याचं नियोजन आता आमच्या सगळी तरुण पिढी आहेत, सुधीरजी डोंगरे असतील, जबांना डोंग डोंगरे आहेत, एकनाथजी डोंगरे आहेत, अशोकदादा आहेत, आमचे डोंगरे काका आहेत, सर्व गाव हिरिरीने भाग घेऊन हे दसकरीचं नियोजन करत आहेत. कमीत कमी आमचा अंदाज आहे की साडेतीन ते चार हजार सामाजिक धार्मिक सा क्षेत्रातील सर्व मान्यवर येतील.
तर त्यासाठी आम्ही पत्र्याचा शेड मारतोय, कारण पावसाचं कधी पण आगमन होऊ शकतं, त्यामुळे पत्र्याचा शेड आहे. पार्किंगचं नियोजन करत आहोत. तिकडं त्या ठिकाणी फोर व्हीलरचं आहे, इथे फोर व्हीलरचं आहे आणि शाळेच्या ग्राउंडमध्ये आम्ही टू व्हीलरचं नियोजन करणार आहोत. अशा पद्धतीने दसक्रियाचं जे नियोजन आहे ते गावाने हातात घेऊन हे करत आहोत.
आता मला सांगा, तरुण शेतकरी गेला, गावावर शोककळा पसरलेली आहे. पंकज वामन त्यांचं कुटुंब, तसं पिंपळवंडीचं, म्हणजे बाहेरचं कुटुंब इथं येतं, शेती खरेदी करतं, गावातल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये अधिराज्य निर्माण करतं. त्यांना कसं शक्य झालं, काय सांगाल?
साहेब, जेव्हा ते दोन हजार साली आमच्या गावात आले तेव्हा जबा अण्णा होते, हे सगळे काही त्यांना सहकार्य, त्यांचे सवंगडी त्या काळचे, त्यांनी त्यांना सहकार्य केलं. आणि आमचं गाव म्हणजे बल्लाळवाडी आदर्श गाव आहे साहेब, आणि बल्लाळवाडीतले सर्व नागरिक सुज्ञ आहे. त्या वामन घराचं ध्येय काय हे आम्ही ओळखलं आणि त्यांच्या ध्येयावर गावाने त्याच्यावर प्रेम करायला सुरुवात केली आणि भैरवनाथाची एवढी पुण्य आहे त्यांच्यावर. तर तुम्ही म्हणाल ध्येय काय ओळखलं, तर त्यांनी आमच्या बल्लाळवाडीला कायम म्हणत जायचं का बाबा हे खडकावरचं गाव, पण त्यांनी त्या खडकावर एक प्रकारचं त्या खडकाला हिरवी चादर, नंदनवन नंदनवन केलं आणि त्यांची ती आत्मीयता, मितभाषीय प्रत्येकामध्ये, म्हणजे एखादा गरीब भेटला त्याच्यापाशी त्याच्या संगत तशा पद्धतीने बोलणे, एखादा चांगला मोठा माणूस भेटला त्याच्या संगत, म्हणजे त्यांचं जी बोली भाषा वागणं हे पूर्ण गावाला भावलं.
नंदनवन फुलवलं.
त्यामुळं ते कधी गावाशी एकरूप झाले. तुम्ही म्हणताय पिंपळवंडीचे साहेब, आम्हाला आजही वाटत नाही का बबूदादा असतील, पंकजदादा असतील, हे पिंपळवंडीचे, आम्ही तर म्हणतो ते आमच्या गावचेच भूमिपुत्र आहेत.
आता जनरली कुठल्याही बाहेरगावचा माणूस एखाद्या गावामध्ये आला किंवा एखादा मजूर जरी आला तरी आपण त्याच्याकडे थोडंसं वेगळ्या नजरेने पाहतो. हे बाहेरचं कुटुंब इथं येतं, प्रत्येकाच्या मनामध्ये घर करतं. तुमच्यात आज जो ओलावा, जिव्हाळा किंवा तुमच्यामध्ये जे त्यांच्या कुटुंबाबद्दल आस्था निर्माण झाली, हे कशाचं लक्षण, त्यांचं एक वेगळेपण, चांगुलपण काय सांगता येईल?
साहेब, त्यांचं वेगळेपण म्हणजे कसं होतं का सर्वांचं एक दैवत असतं, तसं आमच्या बल्लाळवाडीचं एक भैरवनाथ दै देवस्थान आहे. त्या देवस्थानाची यात्रा असो, कुठलाही कळशारोहणाचा कार्यक्रम असो, त्याच्यामध्ये ते कुटुंब हिरेरीने भाग घ्यायचं. अरे आम्हाला असं वाटायचं की बाबा ही व्यक्ती किती दानशूर असेल, किती म्हणजे गावासाठी त्यांना किती आत्मीयता आहे आणि भैरवनाथाच्या भैरवनाथ देवस्थानावर एवढी त्यांची श्रद्धा साहेब. त्यामुळे गावकरी यांना समजलं का नाही ही लोकं बाहेरची नाहीत, ही आपल्यातलीच आहेत. पण चुकून म्हणा काही गोष्टी ते तिकडे त्यांचा जन्म झाला असेल, पण त्यांची जी नाळ आहे ती बल्लाळ बल्लाळवाडीशी जोडलेली आहे. त्यामुळं आमचं गाव एकरूप झालं. आणि साहेब, हे ज्येष्ठ ज्येष्ठ आहेत, म्हणजे बबुदाचं वय आज पंचेचाळीसच्या दरम्यान आहे, पंकजा एकोणचाळीस वयाचे होते. पण ह्या व्यक्तींनी सुद्धा त्यांच्यावर एवढं प्रेम केलं ना साहेब का ती म्हणजे त्यांचं जे स्वभाव आहे तो स्वय स्वभाव मी तर अजूनपर्यंत कोणाचा पाहिला नाही. एवढं मितभाषी आहे. तुम्ही म्हणशाल तसं त्यांना वाटलं बाबा याच्यामध्ये आपला लॉस होतोय, तरी नाही, तुम्ही म्हणताय ना तेच खरं.
आता बबन बबन वामन जे आहे ते कांदा व्यापारी, आपला व्यवसाय करत असताना त्यांनी गावची आपुलकी जपली, ओलावा जपला.
बरोबर.
काय त्यांचं चांगुलपण त्यांच्या व्यवसायामधून किंवा तुमच्या लोकांची जवळीक कशी वाढली, तुम्ही काय सांगाल?
साहेब, काय होतं का शेती कशी करावी ही पहिली आमच्या गावामध्ये पारंपरिक पद्धतीने आम्ही करायचो, पण ते कसं झालं का ते थोडंसं व्यापाराच्या सानिध्यातून बाहेर फिरून कारखान्याच्या सानिध्यातून प्रशिक्षण घेऊन शेती कशी करायची, बा ऊसाला कंचा डोस दिला पाहिजे, ऊस कसा पिकवला पाहिजे, सुरूचा ऊस कसा ठेवला पाहिजे, त्याला ठिबक सिस्टम कशी केली पाहिजे, लिफ्टाचे नियोजन कसं केलं पाहिजे. लिफ्ट आणणं आमच्या बल्लावडीला तसं अवघड होतं, माहिती नव्हतं. मग त्यांनी कसं केलं, लिफ्ट आणली, ते लिफ्ट आणून शेती करून किती सक्सेस होऊ शकतो तो एक आदर्श आमच्या बल्लावडीला तरुण पिढी समोर ठेवला. त्यामुळं आम्हाला अजूनही वाटतं की बाबा पंकजदादा, आपण म्हणतो नऊ दिवसापूर्वी गेले, पण पंकजदादांनी जे काही कार्य केलं किंवा जे आमच्या पुढे आदर्श ठेवला आहे तो कायम आमच्या समोर आणि पंकजदादा कायमच आमच्यात राहील. त्याच्यामुळे हे वामन घराण्याचं कार्य बल्लावडीसाठी शंभर टक्के त्यांनी केलेलं आणि आमचं गाव आज त्या जे ऋणातून उतराई होण्यासाठी नऊ दिवस झाले साहेब. हे सगळे ग्रामस्थ मला काय करता येईल, या कुटुंबासाठी मला काय करता येईल यात आदमीने पाहत आहे.
आता बबन शेठ वामन किंवा पंकज वामन यांच्याबद्दल तुमच्या गावाला आस्था आहेच आहे, परंतु जे बबनदादा वामन आहेत त्यांचा कांद्याचा व्यवसाय, त्यांच्याबद्दल सुद्धा लोकांच्या मनामध्ये आत्मीयता आहे. त्यांच्याकडे लोक भेटायला जाणं किंवा त्यांच्या व्यवसायालाही मदत करणं हे सगळ्या मंडळींना कसं शक्य होतं? किंवा आपल्या कुटुंबातला एक सदस्य आहे, कुठलाही मुंबईचा माणूस आला की त्यांना भेटणार, ते चांगुलपण नेमकं काय?
साहेब, कसं आहे माहिती आहे का, त्या माणसाचा स्वभाव आणि जो व्यवहाराचे व्यवहार म्हणतो आपण, ते व्यवहाराची एक पद्धत. आता मला असं वाटतंय, माझा अनुभव सांगतो, मी चार वर्षापासून नाही कांदा करत, पण त्याच्या आधी जेव्हा मी कांदा करायचो, कांदा काढल्यानंतर कधीही दादाशी व्यवहार झाला नाही. दादा या कांदा भरून घेऊन जा. याच्या पाठीमागं कारण होतं की जर चौदा रुपये कांदा असेल तर बबुदा शंभर टक्के साडे चौदा रुपयाने आम्हाला पैसे देणार, ही आम्हाला ग्वाही होती, म्हणजे हे माहिती होतं. त्याच्यामुळं जे काय बबुदाच्या बाबत कांदा व्यापार असेल त्याच्यामुळं जे गावकऱ्यांना आर्थिक फायदा झाला आहे, म्हणजे उद्या एखाद्याला बाराकी कमी पडते किंवा काय कुठलीही गोष्ट शेतातली कमी पडते, एखाद्याला ट्रॅक्टर ट्रॉली पाहिजे, तर या बबुदानी पंकजांनी सहकार्य केलेलं आहे. त्याच्यामुळे ही आत्महत्या आजच नाही तर ही कायम चिरंतर वामन परिवाराबाबत.
साहेब बल्लावडीचे राहील.
अजून एक म्हणजे खाजगीतली गोष्ट सांगतो का, आमचे मुंबईकर पुण्याला मुंबईला असतात, पुणे ग्रामस्थ जे पुण्याला असतात, कांदे आमच्याकडे शेतकरी काय मार्च एप्रिलपर्यंत संपतात, पण आमचे जेव्हा मुंबईकर पुणेकर आले तर जेवढे मुंबईकर आणि पुणेकर आहेत त्यांना कांदे न्यायचे तर त्यांनी बिंदास बबुदाच्या ब बटाटे असतील, बटाटे जर त्यांनी केले तर बटाटे आणि कांदे हे बबुदादाकडून प्रत्येक कुटुंबाला फ्री गोण असायची. म्हणजे एवढी आत्मीयता त्या कुटुंबाची नाळ जोडलेली होती. स समजा त्यांनी बाबा बटाटे केले, एक दहा एकर बटाटे केले, दहा एकर बटाटे केले तर त्याच्यामध्ये समजा हजार गुणी निघत असतील, त्याच्यातल्या शंभर गुणी ह्या आमच्या ग्रामस्थांना वाटायलाच जायच्या. त्याच्यामुळे ती एक जी हळू कुठलीही गोष्ट घडते ती हळूहळू घडते आणि अशामुळं त्या वामन घराण्याचं बल्लावडीचं लय मोठं घट्ट नातं तयार झालं आणि ते आज तागायत आणि इथून पुढं पण असंच घट्ट नातं राहील.
पंकज वामन एक युवा शेतकरी, शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करणे, कांद्याच्या बराखी बांधणे किंवा शेतामध्ये अजून वेगळं काय करता येईल असं त्यांचे नेहमी प्रयत्न असायचा. चोवीस तास बाराही महिने शेती एका शेती असा तो माणूस एक ध्येय वेडा होता. मला मग मागाशी अशी माहिती मिळाली का त्यांना बाकीचं काही देणं घेणं नाही, म्हणजे राजकारणात कोणाशी हे नाही, कोण आपला परका विषय नाही, मी माझं काम आणि गावाला मदत करणं हा त्यांचा पुढारपण असायचा. शेतीसाठी पंकज वामन यांचं गावकऱ्यांना किंवा तुमच्यासारख्या शेतकऱ्यांना सहकार्य कसं मिळायचं?
साहेब बघा, जी पद्धत आहे आपण आम्ही समजा बा चार एकरचे शेतकरी, पाच एकर शेतकरी, पण त्याच्याकडे शेती जास्त असल्यानंतर आपल्याला कसं होतं बा पाच फुटाची सरी नको पाडायला, आपण चार फुटाचे पाडू, जास्त उत्पन्न होईल. पण त्यांनी जे नवीन नवीन प्रयोग केले, मग त्याला पट्टा पद्धत म्हणतात किंवा त्याच्यामध्ये एकदा ऊस केल्यानंतर तो खोडवा ठेवायचा नाही, ते टनेज वाढतं, या अशा काही संकल्पना त्याच्या डोक्यात येऊन त्या आम्ही आत्मसात केल्या. त्याच्यामुळे आमच्या गावामध्ये तरुण वर्ग त्यांची जी करण्याची पद्धत आहे ती आत्मसात करू लागला आणि त्यामुळं आमच्या गावातले काही कुटुंब सुजलम सुफलम झाले. आणि पंकजदादाचं कसं होतं का, तुम्ही मागाशीच बोलले का, त्यांचं एकच ध्येय होतं, आन बान शान फक्त शेती. म्हणजे सकाळी उठल्यानंतर शेती, संध्याकाळी झोपचपर्यंत अकरा बारा वाजेपर्यंत ते शेतीतच असायचे. आणि प्रत्येक जर मी त्यांना भेटलो तर आता काम चालू आहे म्हणून मला ते वेळ देत बसायचे, मग दादा हे कसं आहे, दादा हे कशा पद्धतीने आहे, सगळं समजावून सांगायचे. उद्या मी म्हणलो मला पाऊस येण्याची शक्यता वाटते, वावर तयार होत नाही, एका ट्रॅक्टरमध्ये होणार नाही, माझा ट्रॅक्टर घेऊन जा, मागं पुढं काहीच नाही, तुम्हाला काय पाहिजे ते. आज खोऱ्यांची कमतरता मला पडायची तेव्हा तेव्हा मी जेव्हा म्हणायचे तेव्हा ते गोडवान चावी माझ्याकडे द्यायचे आणि म्हणायचे तुला पाहिजे ते घेऊन जा. म्हणजे हे माझ्याच बाबत नाही, आमच्या गा सगळ्या गावकऱ्यांच्या बाबत ते असेच वागलेत. असं एक आदर्श व्यक्तिमत्व किंवा काही गोष्टी घेण्यासारख्या होत्या, कारण की दुसऱ्याला दिल्याशिवाय आपलं काही वाढत नाही, ही जो आपण म्हण म्हणतो ही त्यांनी आत्मसात केलेली होती.
पंकज वामन हे चाळीस एकरचा मालक, त्यांचं संपूर्ण कुटुंब, त्यांनी जवळजवळ दोनशे एकरची जमीन आजूबाजूचे करतायत. त्यांना हे कसं शक्य होतं? ते करताना सुद्धा दुधाचा व्यवसाय करतात, चाळीस पन्नास त्यांच्याकडे गायी आहेत. माहिती अशी मिळाली का त्यांनी घटनेच्या अगोदरच दहा गारा गाया परचेस केल्या होत्या, त्यांना दोनशे गायांचा गोठा करायचा होता. विघ्नहर कारखान्यावर सर्वाधिक जास्त ऊस त्यांनी पुरवला आणि भविष्यकाळाचं त्यांचं नियोजन नेमकं काय काय होतं, तुमच्याशी गप्पा काय मारायचे?
साहेब विषय असा झाला का बाबा तुम्ही जो म्हणले का बाबा गाया आदल्या दिवशी आणल्या होत्या, त्यांच्या डोक्यात टार्गेट होतं शेती जर पिकवायची असेल तर ती सेंद्रिय कशी होईल आणि सेंद्रिय केल्यानंतर त्या जमिनीतला कर्ब कसा जिवंत राहील याचा त्यांच्याकडे त्यांचा कायम तो आटास असायचा. त्याच्यामध्ये दोनशे गाया त्यांना घ्यायच्या होत्या, दोनशे गायांचं टार्गेट होतं का स्वतः शेणखत शेणखत आहे ते स्वतःच तयार करायचं आणि शेतीमध्ये कसं उत्पन्न वाढेल याचा त्यांनी प्रयत्न करायचं ठरवलं होतं. आता दादा म्हणजे ज्या दिवशी नऊ दिवस झाले त्या त्याच्या आधीच दोन दिवस शिरूरवरून त्यांनी अकरा ते बारा कालवडी आणल्या होत्या, गाय गाया म्हणजे अशा कालवडी आणल्या होत्या आणि त्या त्यांचं ते जे ध्येय होतं ते फक्त शेणखत तयार होणं. आणि दुसरा विषय असा का बाबा ही शेती कशी काय, जर त्यांची स्वतःची मालकीची जी चाळीस एकर, ते आज आपण म्हणतो चाळीस एकर, साहेब जेव्हा तेव्हा आले होते एक दीड एकर, एक दोन एकर अशा घेत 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 ते चाळीस एकरवर पोहोचले. पोहोचल्यानंतर दीडशे एकर क्षेत्र गावकऱ्यांनी तुम्ही म्हणा कसं काय त्यांच्या ताब्यात दिलं साहेब? त्यांचं एक त्यांनी एक क्षेत्र घेऊन त्यांची ती डेव्हलपमेंट बघितली. त्या बांधावर साहेब एवढा सुद्धा तण दिसत नस नसायचा. तुम्ही जर कुठल्याही आजही दीडशे दोनशे एकर क्षेत्रामध्ये फिरले तर बांधावर कुठलंही तण दिसणार नाही. ती कामाची पद्धत. आता कधी कधी काय होतं, माझ्याकडे पाच एकर पडीक जमीन आहे, खडकाळ जमीन आहे, पण एकत्र कुटुंब आहे, भावांचे लग्न आहेत, वडिलांचा आजारपण आहे, आय आईचा आजारपण आहे, याच्यामध्ये ती पाच एकर डेव्हलप करायला माझा हात पोचत नव्हता. हात पोचत नसल्यामुळे काय व्हायचं, मग आमच्यासमोर एकच चित्र दिसायचं, जर बबू वामन किंवा पंकज शेठ वामनकडे जर ही जमीन दिली तर ती जमीन ते डेव्हलप करतील. डेव्हलप केल्यानंतर कशी पद्धत असते साहेब, जर आपण पडीक जमीन दिली तर पाच वर्ष सात वर्षासाठी आपण डेव्हलपच्या नावाखाली ती जमीन खंडन द्यायचो. असं ते ह्या उद्देशाने आमची लोकं मुंबईला खूप आहेत. म्हणजे आमच्या आज बल्लावडीचा जर अभ्यास केला, क्लिअरिंगमध्ये असेल, शिपिंगमध्ये असेल, तर ऐंशी टक्के कुटुंब मुंबईलाच आहेत. त्याच्यामुळे ती जमीन पडीक राहून जर आपला हात पोचत नाही, त्यामुळं ती जमीन पडीक ठेवण्यापेक्षा बबूशेठ वामनच्या ताब्यात दिली का त्या जमिनीचं सोनं होणार आहे हे बल्लाळवाडीने जाणलं होतं. त्याच्यामुळे दीडशे दोनशे एकर जमीन ती त्यांना देण्यात आली. मी तर आवर्जून सांगेन साहेब का आज आमची बल्लाळवाडी जी सुस्थितीमध्ये दिसते तुम्हाला, आज बागायती दिसते, आमची बल्लाळवाडी अजून दहा वर्षांची जिथं असते ना ती आज आहे. कारण की जी खडकाळ जमीन आहे ती दीडशे दोनशे एकर डोंगराच्या पोटाची सगळी बबूशेठ वामन असतील, पंकज शेठ वामन असतील यांनी डेव्हलप केली. आणि ती जमीन डेव्हलप झाल्यानंतर ती माथ्यावर डेव्हलप केली, त्यांना कोणी मजकुराची जमीन दिली नाही. ती माथ्यावर केल्यानंतर माथ्यावर जेव्हा पाण्याचा साठा यायला लागला, पाणी जिरायला लागलं, त्या ती ऑटोमॅटिक ती वरची दीडशे एकर जमीन बागायत झाल्यामुळं आमची खालची पाचशे एकर जमीन ऑटोमॅटिक बागायत झाली, आमची परिस्थिती सुधारली. अशा पद्धतीने आम्ही हळूहळू त्यांना त्या जमिनी शेतकरी आमचे देत गेले आणि त्यामुळं तो विश्वास त्यांनी आत्मसात केला, म्हणून त्यांच्या अगदी आज दीडशे दोनशे एकर जमीन खंडाणी आहे.
पंकज वामन विघ्नहरला ऊस पुरवायचे, ते सर्वाधिक एकरी उत्पादन काढायचे का सर्वाधिक टनेज जास्त घ्यायचे, नेमकं काय होतं?
बरोबर साहेब, त्यांचं ध्येय असं असायचं, तुम्ही मग बोलले का बाबा टनेज जास्त काढायचे का टनेज जास्त द्यायचे, दोन्ही पण होतं. म्हणजे क्षेत्रामध्ये कमीत कमी ते ऐंशी पंच्याऐंशीच्या खाली आलेच नाही. आणि त्यांनी पहिल्यापासून तर लास्टपर्यंत दुरीचा ऊस कधीच ठेवला नाही. ऊस तोडला का लगेच रोटर मारायचा, दोन महिन्यात लगेच ऊस लावायचा. आणि त्यांचं टार्गेट असायचं का विघ्नहर सहकारी साखर कारखाना जे लिमिट आहे ते एक दिवस आपण चालवायचं. असं आतापर्यंत लिमिट होतं ते पाच हजार टनाचं होतं. एक दिवसामध्ये पाच हजार टनाचं गाळी गाळप व्हायचं, ते ते त्यांनी टार्गेट पूर्ण केलं होतं.
आता ह्याच वर्षी आपल्या कारखान्याचं नूतनीकरण झालंय. टार्गेट ठेवलं होतं का पुढल्या वर्षी कारखाना संपस्तवर दहा हजार टनावर पर पर डे
पर डे म्हणजे विघ्नहरचं गाळपाची जी का कार्यक्षमता क्षमता आहे आता ती सात आठ किंवा दहा हजार होणार होती.
हां दहा हजार होणार.
एक दिवसाचं गाळप आपल्या ऊसातून झालं पाहिजे असं नियोजन.
झालं पाहिजे, शंभर टक्के झालं होतं तसं. आता बघा पंचेचाळीस एकर ऊस तोडायला आहे, कारखाना चालू झाला झाल्या आणि आता कमीत कमी नव्वद एकरची लागवड आहे. म्हणजे असे दीडशे एकर जर ऊसाचं टार्गेट ठेवलं तर ते शंभर टक्के दहा टनाच्या पुढं शंभर टनाच्या पुढंच गेलं असतं. म्हणजे अशा पद्धतीने त्यांचं एक टार्गेट होतं का कारखाना एक दिवस पंकज शिवाजी वामन आपल्या ऊसावर चालला पाहिजे.
आज पंकज वामन आपल्यामध्ये नाही. तुमच्या बल्लाळवाडीच्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या कुटुंबातील माणूस गेलाय असं प्रत्येकाच्या दुःख चेहऱ्यावर दिसतंय. काय तुमच्या भावना भविष्यकाळामध्ये त्यांच्या आठवणी जिवंत राहाव्यात किंवा त्यांचा आदर्श एक चांगला शेतकरी म्हणून आपल्या समोर राहावा, काय तुमचं नियोजन आहे?
साहेब, आता त्या ते नियोजन आम्ही गावग्रामस्थ बसून केलेलं आहे का बाबा पंकज शेट वामन आपल्या गावामध्ये किंवा आपल्या सगळ्यांच्या नजरेमध्ये कसे जिवंत राहतील, कसे अमर राहतील यासाठी गावाने हां गावाने पूर्णपणे ते नियोजन केलेलं आहे. पण मी गावग्रामस्थ म्हणून साहेब माझी हीच तालुक्याला एक विनंती असेल, सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रातील सगळे मान्यवरांना माझी विनंती असेल का त्यांना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आठ सहा दोन हजार पंचवीस रोजी वार रविवार आदर्श गाव बल्लाळवाडी गाव त गाव तळ्यावर त्यांची दसक्रिया पार पाडणार आहे. तरी सर्व एक ग्रामस्थांच्या वतीने विनंती असेल का आपण अखेरची श्रद्धांजली देण्यासाठी आपण आठ तारखेला बल्लाळवाडीत यावं.
त्यांचं स्मरण कायम राहावं, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर राहावा यासाठी काही नियोजन
हो, त्यासाठी नियोजन झालेलं आहे. आमचे गावचे आदर्श सरपंच संजयजी नायकोडी आणि आमचे जबांना असतील, अशोकदादा असतील, एकनाथजी, सुधीर, आम्ही सर्वांनी कालच त्याच्याबाबत चर्चा केलेली आहे. पण त्याची जे सांगण्याचं नियोजन ते सरपंचाकडे दिलेले आहे. ते सरपंच तुम्हाला दसऱ्या दिवशी शंभर टक्के सांगणार आहे काय नियोजन आहे ते. आज सांगण्यापेक्षा दसऱ्या दिवशी गावाने ते ठरवलेलं आहे आणि त्याची जी काय आपण म्हणतो काय म्हणतो त्याला अनाउन्समेंट अनाउन्समेंट जी होईल ती दसऱ्याच्या दिवशी आदरणीय सरपंच करणार आहेत.
जाहीर जाहीर करणे. पंकज वामन आपल्यात नाही, संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये शोककळा पसरलेली आहे. प्रामुख्याने बल्लाळवाडीचा प्रत्येक माणूस माझ्या घरातला एक माणूस गेला असं दुःख प्रत्येकावर आहे. शेवटी माणूस जन्माला आला त्याचा मृत्यू होणार, परंतु पंकजचा आदर्श एक मोठा आहे. ऊसाचं उत्पादन चांगलं मिळवलं, लोकांपुढे आदर्श निर्माण केलेला आहे. उत्तम शेतकरी कसा असावा तो पंकज वामन यांच्यासारखा असावा. आता तुम्ही काय सांगाल, आता तुमच्या गावामध्ये हे कुटुंब आलं, त्यांनी एवढी मोठी डेव्हलपमेंट केली, तुमचं माळावरचं गाव इथं हिरवं नंदनवन तयार झालं, या कुटुंबाबद्दल तुमच्या काय भावना?
हे कुटुंब ज्यावेळेस आलं त्यावेळेस त्यांनी गावा आमच्या गावामध्ये प्रथम कांद्याचं हे घेतलं उत्पन्न. ते उत्पन्न घेत असताना आमच्या लोकांनी त्यांचं बघून त्यांचं मार्ग मार्गदर्शन घेऊन आम्ही पण कांदा पिकू लागलो. त्याच्यानंतर ऊस पिकू लागलो.
आता मला सांगा, एक युवा शेतकरी आपल्यातून गेला, प्रत्येकाला हळहळ व्यक्त होते. तुमचं संपूर्ण गाव एकत्र येऊन बाबा आपल्या कुटुंबातली ही घटना आहे, आपण सगळ्यांचं नियोजन केलं पाहिजे, ही तुम्हाला जी स्फूर्ती मिळते किंवा आपण हे काहीतरी करावं, पुढाकार घ्यावा.
पु पुढाकार घ्यायचा म्हटल्यानंतर भैरवनाथाच्या कृपेने त्यांना भरपूर असं मोलाचं भैरवनाथाने हे दिलेलं आहे. तेच बघून आम्ही पण हे केलेलं आहे. ऊस लावगड, कांदा लावगड, अन्य काही दुग्ध व्यवसाय त्यांचं हे बघून आम्ही पण गावकऱ्यांनी बरंचसं हे केलेलं आहे.
पंकज वामन यांचा आदर्श भविष्यकाळामध्ये सगळ्यांच्या समोर राहीलच. त्यांचे एक सहकारी आहेत. एक युवा शेतकरी आपल्यातून गेला याचं दुःख प्रत्येकाला असणं साहजिक आहे, परंतु शेवटी ही प्रक्रिया चालू राहते. घटना दुर्दैवी आहे. भाऊ, तुम्ही काय सांगाल, आज पंकज वामन आपल्यामध्ये नाही, काय आठवणी सांगाल?
दादा, ज्या आमच्या पंकजदादांचे दोन महिन्यापूर्वी अभिनंदनाचे कारखान्याचे संचालक झाले म्हणून बॅनर लागले होते, त्या ठिकाणी आज आम्हाला त्यांचे श्रद्धांजलीचे बॅनर पाहताना खूप वाईट वाटतंय. अनपेक्षित अशी घटना घडलेली आहे. अशी घटना आपल्या वैऱ्यावरही येऊ नये अशी गावाची नाही सर्वांचीच इच्छा असते, पण जे देवाच्या मनात असतं, जे घटना घडणारी असते ते घडून गेली आणि आमचा पंकजदादा आमच्यातून निघून गेला. याचं दुःख आमच्या गावावरच नाही तर पूर्ण तालुक्यावर, पूर्ण पंचक्रोशीत सगळ्या नागरिकांवर आहे. त्यांची दसक्रिया विधी हा रविवार दिनांक आठ तारखेला आम्ही या ठिकाणी साडेसात वाजता ठेवलेला आहे. ग्रामस्थांतर्फे त्याची पूर्ण तयारी आमची चालू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता आम्ही एकशे वीस बाय तीसचा मंडप, कारण आमचं जे शेड आहे त्याची कॅपॅसिटी पंधराशे माणसाची आहे, परंतु आम्हाला अशी अपेक्षा नाही, आशा आहे की त्यांचा जो संपर्क आहे, बबूदादा वामन असतील, पंकजदादा वामन असतील, जे आज प्रत्येक माणसाच्या तालुक्यातील घर करून राहिलेले आहेत, त्या त्याप्रमाणे साडेतीन ते चार हजार लोक या ठिकाणी दसक्रियाला येतील. त्या दृष्टीने कुठल्याही नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी आम्ही पाऊस आणि ऊन, ऊन असेल किंवा पाऊस असेल त्यासाठी आम्ही हे दोन शेड तयार केलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता पार्किंगची व्यवस्था आम्ही केलेली आहे. फोर व्हीलर पार्किंग असतील, टू व्हीलर पार्किंग असतील, असे तीन आम्ही प्लॉट तयार केलेले आहेत आणि त्या दृष्टीने आमची तयारी चालू आहे.
आले देवाजीच्या मनात तिथे कोणाचे काही चाले ना. आज पंकज वामन आपल्यातून नाही.
पंकज वामन गेल्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये हळहळ व्यक्त होते. त्यांची रविवारी दशक्रिया आहे, त्याच्या दशक्रियेला मोठा जनसमुदाय या ठिकाणी येईल. बबनराव वामन त्याचबरोबर पंकज वामन हे दोघांचंही कार्य चांगलं आहे. दुसऱ्याच्या गावामध्ये येऊन प्रत्येकाच्या मनामध्ये घर निर्माण करणं तेवढं सोपं नाही. या कुटुंबाचं योगदान मोठं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवधर्म, दानधर्म यासाठी त्यांचा पुढाकार असायचा. शेतकऱ्यांना मदत करणं हे पंकज वामन यांचं कार्य सतत राहिलेलं आहे आणि म्हणूनच आज पंकज वामन यांची लोकप्रियता अफाट आहे. पंकज वामन यांच्या निधनामुळं प्रत्येकाच्या मनात हळहळ होते, आपल्यालाही त्याचं दुःख आहे. विघ्नहर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त सत्यशीलदादा शेरकर यांच्या निवासस्थानी जो कार्यक्रम ठेवला होता, सोसायटीवर पंकज वामन आणि माझी भेट झाली. ते पायी पायी चालले होते. मला म्हणाले चला मला बरोबर घ्या. ती आमची शेवटची भेट. एक आदर्श शेतकरी शेतीमधून काबाड कष्ट करून कशी प्रगती करता येते हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर ह्या वामन कुटुंबाकडनं बबनदादा वामन आणि पंकज वामन यांचा आदर्श मोठा आहे. आज पंकज वामन आपल्यामध्ये नाही, त्यांच्या आठवणी जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये कायम राहतील असं त्यांचं कार्य आदर्श आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, बल्लाळवाडी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.